त्याच्यानंतर वृत्तबद्ध कवितांबद्दल अगदी मी म्हणत नाही की प्रत्येकानं वृत्तातच लिहिलं पाहिजे वगैरे, पण निदान त्याची एक जुजबी माहिती पाहिजे आपल्याला की वृत्त म्हणजे काय, लय म्हणजे वृत्ताची काय असते त्याची. अगदी तुम्ही सगळ्यांनी वृत्तबद्ध लिहू नका, पण मुक्तछंद अगदी जरी लिहिला तरी त्याच्यात पण एक लय असते, मुक्तछंदाची पण एक लय असते, ते आपल्याला कळलं पाहिजे. कारण जेव्हा आपण सादर करतो तेव्हा जे लयबद्ध असतं तेच समोरच्यावर जास्त इफेक्ट करतं, असा माझा अनुभव आहे. त्यानंतर आपल्या आजूबाजूला जे घडतंय त्याची कवीला जाणीव पाहिजे, सामाजिक भान पाहिजे. नुसतंच फक्त प्रेमावर, फुलांवर आणि निसर्गांवर लिहून चालत नाही. समाजात काय आजूबाजूला घडतंय त्याचे पण आपल्याला त्याच्यासाठी वर्तमानपत्र पण रोज वाचावं लागेल. त्याच्यानंतर कवितेची समीक्षा आपण वाचली पाहिजे. समीक्षेची जी पुस्तकं असतात किंवा व्हॉट्सअपवर, फेसबुकवर एखाद्या संग्रहाची समीक्षा केलेली असते ती पण आपल्याला वाचायला पाहिजे. कारण म्हणजे आपल्याला नेमकं कळतं की कवितेत काय त्यांचं चुकलंय किंवा काय पाहिजे काय नको हे आपल्याला लक्षात येतं. दुसरी एक गोष्ट, सध्याच्या